पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी दिंड्या येतात. वारकऱ्यांनी अवघी पंढरी नगरी भरून जाते. त्याच धर्तीवर नाधवडे गावातील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी निमित्त दिंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. येथील वारकऱ्यांना पंढरपूर येथील विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाता येत नाही. अशा वयोवृद्ध आणि गरीब वारकऱ्यांसाठी नाधवडे गावातील गावकऱ्यांच्या सहकार्याने हा भव्य उत्सव साजरा करण्यात येत आहे. गेले काही वर्षापासून हा दिंडी सोहळा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न होतो. नाधवडे गावातील अबालवृद्ध ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्याचप्रमाणे वैभववाडी तालुक्यासह आसपासच्या गावातील वारकऱ्यांनी आषाढी एकादशी दिवशी संपूर्ण नाधवडे गावात भक्तिमय वातावरण निर्माण होते. दिंडी सोहळा पाहून पंढरपूरला गेल्याचा आनंद मिळतो. अभंग कीर्तनाने संपूर्ण नाधवडे गाव भक्तिरसात नाहून जातो. आषाढी एकादशी दिवशी सकाळी विठ्ठल मंदिरात पूजा करून चव्हाटी माता मंदिर येथे गावातील आणि बाहेरील गावातून आलेल्या सर्व दिंड्या एकत्र येतात. रिंगण मारून भजन कीर्तन करीत विठ्ठल मंदिराच्या दिशेने जातात. उत्सव आणि दिंडी सोहळ्याचे नियोजन काही दिवस अगोदरपासून सुरू होते. उत्सवाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्रीरंग पावसकर सरपंच, प्रल्हाद कुर्तडकर, बाळकृष्ण पावसकर, बंड्या मांजरेकर, बाळू कांबळे, प्रकाश पास्टे, रोहित पावसकर, बाबा कोकाटे, सुधीर नकाशे, सुहास सावंत, रमाकांत पांचाळ, संदेश सुतार, विशाल पावसकर, किशोर कुर्तडकर, परशुराम इसवलकर, प्रवीण कुर्तडकर, रमाकांत रांबाडे, संतोष पेडणेकर, महेश गोखले, प्रफुल्ल कोकाटे, विजय तावडे तसेच नाधवडेतील वारकरी आणि नाधवडे आषाढी एकादशी उत्सव समिती मुंबई या सर्वांच्या सहकार्यामुळेच दिंडी सोहळा म्हणजे प्रति पंढरपूर देही याची डोळा असून आपण सर्व भाविकांनी दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.